अगदी सहज आणि साध्या पद्धतीने पण चवीला एकदम चवदार अशी लागणारी बटाट्याची चटणी आज आपण बनवणार आहोत. तर चला, त्यासाठी मी चार बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर हे अर्धा किलो आहे. तर आता हे बटाटे आपल्याला कापून न घेता हातानेच फोडून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम छानपैकी व्यवस्थित फोडले जातात आणि मसाला पण पूर्ण बटाट्याला लागला जातो आणि भाजी जराही गोड लागत नाही आणि भाजी ही एकदम चवदार बनते. सगळे बटाटे हाताने असे फोडून घेतलेले आहे. तर चला आता भाजीला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर मी इथे अंदाजाने तेल घालून घेतलेलं आहे, अडीच ते तीन चमचे आहे. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर तुम्ही चमच्याने घालू शकता. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये राई घातलेली आहे. तर ही राई आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. तडतडल्यानंतर ती फुटली जाते आणि दाताखाली येत नाही. तर त्यानंतर आपण यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. तर मी अर्धा चमचे जिरे घालून घेतलेले आहे. जिरे पण व्यवस्थित तडतडले आहे. तर आता यामध्ये लसूण घालून घ्यायचा. लसणाच्या दहा बारा पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या होत्या, त्या घालून घेतलेल्या आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे. तर मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. जर तुम्हाला ही चटणी कमी तिखट बनवायची असेल तर कांदा घातल्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. पण आता ही मी थोडीशी झणझणीत बनवत आहे, त्यामुळे मी तेलामध्येच हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. त्यामुळे ही चटणी छान बनते आणि बटाटे जराही गोड लागत नाही. तर आता मिरची छान परतून झाली आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. तर मी दहा ते बारा पाने कढीपत्त्याचे घातल्यानंतर परत मिक्स करून घेतलेले आहे. तर आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर मी एक मोठा साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आता कांदा आपल्याला हा गुलाबी रंगाचा होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला इथे छानपैकी परतून झालेला आहे. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर बटाट्याच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. तर हळद घालून झालेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, त्यामुळे मीठ हे सगळं मसाल्याला लागलं जाईल आणि बटाटे घातल्यानंतर हे बटाट्यालाही लागलं जाईल. तर आता बटाटे घालून झालेले आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर आता आपल्याला ही एकदम व्यवस्थित असा मसाला पूर्ण बटाट्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि म मिक्स करत असतानाच ही छानपैकी परतली जाते आणि ज एकदम टेस्टी अशी ही भाजी बनते. तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. टिफ टिफिनसाठी तर एकदम झटपट होणारी ही भाजी आहे आणि लहान मोठ्यांसहित सगळेच आवडीने खातात. तर आता ही आपली भाजी मिक्स करून झालेली आहे. मसाला छानपैकी लागला गेलेला आहे आणि परतून पण झालेले आहे. तर जवळजवळ एक एक ते दोन मिनटं ही भाजी मी छानपैकी परतून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून घेऊया.
तर आता मी कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर घातल्यानंतर ही पुन्हा मिक्स करायची आहे आणि अर्ध्या मिनटासाठी आपल्याला ही पुन्हा परतून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छानपैकी कलर पण आलेला आहे आणि इतकी चवदार अशी भाजी बनलेली आहे. तर बटाट्याची सुकी भाजी अशी लहान मोठ्यांसहित सगळेच आवडीने खातात. तर आता आपली भाजी छानपैकी परतून झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तरच सबस्क्राईब करा. कोथिंबीर घातल्यानंतर अर्ध्या मिनिटासाठी भाजी छानपैकी परतून घेतलेली आहे. तर आपली भाजी पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. तर गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये ही भाजी आपण काढून घेऊया.